मी AWPL संस्थेचा डायरेक्ट सेलर म्हणून काम करतो. मी राहायला पुण्याला आहे. माझं नाव नंदकुमार आहेर आहे. जुन्नरमध्ये आयड्रॉपचा एक चांगला रिझल्ट आलेला, आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
नमस्कार, माझं नाव कल्पना सुनील यंदे. मी जुन्नरला राहते. मी गेली 15 दिवस AWPL Asclepius कंपनीचा आय ड्रॉप वापरत आहे. मला सुरुवातीला कॉम्प्युटरवर काम करताना बारीक बारीक अक्षरं दिसत नव्हती. तर या 15 दिवसामध्ये माझ्या लक्षात आलं की आपण हा आय ड्रॉप वापरल्यापासून आपल्याला बारीक बारीक अक्षरं दिसायला लागली. तर हा एकदम चांगला अनुभव मला आलेला आहे. मी माझ्या ऑफिसमध्ये पण शेअर केला आहे हा अनुभव आणि त्यांनी पण मला मागणी दिलेली आहे आय ड्रॉपची.
म्हणजे एकंदरीत तुम्ही आता Asclepius संस्थेचे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात?
हो, खूप समाधानी आहे.
तुम्ही आमची आयुर्वेद, आमची डेंटोडॉक पण वापरलेली आहे.
डेंटोडॉक पण वापरली आहे, मी स्वतः पण वापरली आहे आणि मी बऱ्याच जणांना पण दिलेली आहे. तर सर्वांनी म्हणजे सगळे रिझल्ट चांगले सांगितलेले आहेत. आमच्या शेजारीच आहेत जोशी म्हणून, त्यांच्या मुलीची दातांची ट्रीटमेंट म्हणजे त्यांना ब्रेस असं ते बसवलेलं होतं आणि बरेच त्यांनी खर्च केला. तर आता त्यांच्या लक्षात आलं की तिचे दातच पिठाळ झाले त्याच्यामुळे, त्या हे बसवल्यामुळे. आणि त्यांनी आत्ता 15 दिवसापूर्वी 6,000 रुपये खर्च करून पण त्यांना समाधान मिळालेलं नाही. मग त्यांना मी म्हटलं की एकदा तुम्ही वापरून बघा की ही डेंटोडॉक क्रीम. तर त्यांनी घेतली आणि एकदा एका ब्रशमध्येच त्यांनी लगेच मला रिझल्ट पाठवला की ते दाताचा ठिसूळपणा म्हणजे जे काही आलेलं होतं पिठाळ भाग तो सगळा निघून गेलेला आहे. आणि त्यांनी माझ्याकडून लगेच 4 पेस्ट परत विकत घेतल्यात.
Thank you.